माझे नाव अनिता धोंडबाराव जाधव, वर्ग चौथा. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चारोळ्या सांगणार आहे. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, भारताचे लिहिले संविधान, भारताचे लिहिले संविधान. मोजता येत नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची, मोजता येत नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची. त्यांनी जगाला शिकविली भाषा माणुसकीची, भाषा माणुसकीची. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही, संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही, या जन्मात फिटणार नाही. त्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, त्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला. दीनदलितांना जगण्याचा अधिकार मिळाला, दीनदलितांना जगण्याचा अधिकार मिळाला. जगामध्ये गरिबी तेथेच आहे जेथे शिक्षण नाही, जगामध्ये गरिबी तेथेच आहे जेथे शिक्षण नाही. म्हणून अर्धी भाकरी खा पण आपल्या लेकरांना चांगले शिकवा, आपल्या लेकरांना चांगले शिकवा. धगधगत्या सूर्यापुढे प्रकाश दिला, धगधगत्या सूर्यापुढे प्रकाश दिला. आपल्या तेजाने देश प्रकाश मिळवून दिला. 6 डिसेंबर 1956 साली हा ज्ञानसूर्य आपल्याला सोडून गेला, हा ज्ञानसूर्य आपल्याला सोडून गेला. धन्यवाद.